नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र अभियान माहिती केंद्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. मनोज जरांगे पाटील यांचा मराठवाड्यानंतर उद्यापासून पश्चिम महाराष्ट्रात दौरा सुरू होणार आहे. हा दौरा कसा असेल याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. उद्यापासून मनोज जरांगे पाटील हे पश्चिम महाराष्ट्र दौरा करणार आहे. या दौऱ्यादरम्यान मनोज जरांगे पाटील उद्यापासून म्हणजेच 7 ऑगस्टपासून मनोज जरांगे पाटील हे पश्चिम महाराष्ट्र दौरा करणार आहेत. या दौऱ्यादरम्यान मनोज जरांगे पाटील यांची पश्चिम महाराष्ट्रात शांतता रॅली देखील होणार आहे. आज मनोज जरांगे पाटील तुळजापूर येथे मुक्कामी असणार आहेत. मराठवाड्यात दौरा केल्यानंतर आता पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर मराठवाडा समाजाला ओबीसी समाजातून आरक्षण मिळावे या भूमिकेवर मनोज जरांगे पाटील अद्याप ठाम आहेत. अशातच उद्यापासून म्हणजेच 7 ऑगस्टपासून मनोज जरांगे पाटील हे पश्चिम महाराष्ट्र दौरा करणार आहेत. या दौऱ्यादरम्यान मनोज जरांगे पाटील यांची पश्चिम महाराष्ट्रात शांतता रॅली देखील होणार आहे. आज मनोज जरांगे पाटील हे तुळजापूर येथे मुक्कामी असणार आहेत. मराठवाड्यात दौरा केल्यानंतर आता ते पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असणार आहेत. 6 ऑगस्ट रोजी मनोज जरांगे पाटील हे तुळजापूर येथे मुक्कामी, नंतर 7 ऑगस्ट रोजी ते सोलापूर, 8 ऑगस्टला सांगली, 9 ऑगस्टला कोल्हापूर, 10 ऑगस्ट सातारा, 11 ऑगस्ट पुणे, 12 ऑगस्ट अहमदनगर, 13 ऑगस्ट नाशिक येथे मनोज जरांगे पाटलांचा दौरा असणार आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या या दौऱ्यानिमित्त मराठा समाज तयारीला लागला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.